जालन्याच्या पालकमंत्री मुंडेबाई बीडला चले जाव स्थानिक आमदारांना पालकमंत्री करा व्हॉइस मीडियाकडून निषेध आज दिनांक एक रोजी शनिवारी जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक बोलावण्यात आली होती या बैठकीदरम्यान पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी स्वतः पत्रकारांना नियोजन बैठकीतून बाहेर जाण्यास सांगितले वास्तविक पाहता सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त पंकजा मुंडे या जालन्यात असताना त्याचवेळी पत्रकारांनी नियोजन बैठकीमध्ये पत्रकारांना प्रवेश देण्याची मागणी केली होती परंतु आज पालकमंत्र्यांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू होण्यापूर्वी स्वतः पत्रकारांना बाहेर जाण्यास सांगितल्यानं जिल्हा नियोजन बैठकीमध्ये वार्तांकन करण्यासाठी पत्रकारांना वंचित ठेवण्यात आलंय त्यामुळे व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं पालकमंत्री पंकजा मुंडे यांचा निषेध करून त्यांना बीडला पाठवा तसेच स्थानिक आमदारांना जालन्याचे पालकमंत्री करा अशी मागणी करण्यात आली आहे जिल्हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने नूतन पालकमंत्री श्रीमती पंकजा मुंडे यांना निवेदन देण्यात आलं होतं सव्वीस जानेवारीच्या रोजी आगामी डीपीसीच्या बैठकीत पत्रकारांना प्रवेश द्या जेणेकरून पत्रकारांना त्यातून वार्तांकन करता येईल आणि आलेल्या निधीचा विनियोग कसा होतोय जिल्ह्यातल्या ते नागरिकांना तेही कळेल आम्ही त्यांना असं विनंती केली होती परंतु आज प्रत्यक्षात जेव्हा बैठक सुरू झाली तर पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी स्वतः पत्रकारांना बाहेर जाण्यास सांगितले या सगळ्या घटनेचा आम्ही दा त्यांना दाब विचारला पण त्यांनी कुठलंही त्याबाबत समाधानकारक उत्तर दिलं नाही आणि आम्ही त्यामुळे व्हॉइस ऑफ वतीने आणि जिल्ह्यातल्या पत्रकारांच्या वतीने पालकमंत्र्यांच्या पत्रकार पत्रकार परिषदेवर आणि त्यांच्या या पुढच्या वार्ताकन बातम्यावर आम्ही बहिष्कार घातलाय एवढं मी सांगितलं राजेश भालेराव व्हॉइस ऑफ इंडिया जिल्हाध्यक्ष आज पालकमंत्री मुंडेबाई पत्रकार मैं मुंडेबाई को बोलना चाहता हूं मुंडेबाई आप को जाओ हमको ऐसे पालक मंत्री की जरूरत नहीं है और जब तक मुंडे भाई का पद निकाल के नहीं लेंगे तब तक हम आंदोलन करेंगे ये आंदोलन राज्यपाल साहब के कार्यालय के बाहर भी हम बैठ के करने वाले मुंडे भाई तुम कौन पत्रकार को निकालने वाले ये चौथा स्तंभ है आपको अधिकार नहीं हमको निकालने का और हम आपको निकालने की डिमांड करेंगे सबसे पहले मैं मुंडे भाई का निषेध करता है और विरोध करता है कि मुंडे भाई से पालक मंत्री पद निकाल कर स्थानीय आमदार को देना चाहिए और मुंडे भाई को वापस भेजो ना बीड़ को भेज दे विकास कुमार बागडे प्रदेश उपाध्यक्ष वॉइस ऑफ मीडिया